विविध सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर कुर्डूवाडी पोलीस ठाण्याच्या वतीनं शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली.
या शांतता कमिटीच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे हे होते. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, प्रांताधिकारी प्रियांका आंबेकर, तहसीलदार विनोद रणवारे, बीडीओ महेश सुळे, महावितरण अधिकारी सूरज मोहिते, नगर परिषदेचे सीईओ लक्ष्मण राठोड, कुर्डूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी मार्गदर्शन केलं. दरम्यान विविध मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी या बैठकीत आपल्या मागण्या मांडल्या. पोलीस निरीक्षक सुरेश चिलेवार यांनी उपस्थितांचे आभार मानले.
ते सुद्धा उत्सवाच्या दिवशी, ही काही खूप चांगली गोष्ट आहे असं मला वाटत नाही. पण त्याच वेळी एम एस सी बीची सुद्धा अडचण आहे, ते आपण लक्षात घ्यायला पाहिजे. जर आपले देखावे वीस फूट, बावीस फूट असे जर जात असतील आणि वरती तारा आहेत, तर मग शेवटी त्यांचा पण काय करणार? जसं मी आधी म्हटलं की सण आणि उत्सव जे आहेत ते सगळ्यांच्या आनंदासाठी आहे, तर मग आपण आपल्या देखाव्यांची उंची जी आहे ती कमी करायला पाहिजे. देखाव्यांची उंची कमी केल्याने काही फरक पडणार नाही. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की जे देखाव्यांची उंची जी आहे ती आपण बारा, तेरा, चौदा फुटांपर्यंत मर्यादित ठेवावी. त्याकरता चिलेवार साहेब, तुम्ही जरा नीट लक्ष ठेवा. तुम्ही आणि तहसीलदार साहेब दोघांनी मिळून जरा थोडी जबाबदारी घ्या आणि कुठलाही देखावा जो आहे हा तेरा चौदा फुटाच्या वर राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे.